नमस्कार बांधवांनो, संजय गांधी निराधार योजनामध्ये 4000 रुपयांची अनुदान वाढ करण्यात येणार आहे. बघा, बच्चूभाऊ कडू यांनी काही दिवसांअगोदरच अन्नत्याग आंदोलन यासाठी केलेलं होतं की आमच्या जे निराधार बांधव आहेत, ज्यामध्ये की दिव्यांग जे अनुदान आहे ते त्यामध्ये वाढ झाली पाहिजे, तसेच विधवा जे जे निराधार महिला आहेत, विधवा महिला आहेत, त्यांच्या अनुदानामध्ये सुद्धा वाढ करण्यात आली पाहिजे, अशा प्रकारचं त्यांचं ते आंदोलन होतं. त्याचबरोबर कर्जमाफी शेतकऱ्यांची ही झाली पाहिजे आणि इतरही काही जे त्यांच्या मागण्या होत्या त्या ठिकाणी त्यांनी ठेवण्यात आलेल्या होत्या. आता मग अन्नत्याग आंदोलन त्यांनी केलं होतं आणि त्याचबरोबर सरकारसोबत सुद्धा त्यांचा संवाद चालू होता आणि सरकारचं सकारात्मक जे त्यांना आश्वासन होतं त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. बघा, चंद्रशेखर बावनकुळे जे की महसूल मंत्री आहेत महाराष्ट्र राज्याचे, हे सुद्धा घटनास्थळी म्हणजेच की आपल्या जे अन्नत्याग आंदोलन झालेलं होतं त्याच ठिकाणी तिथं स्टेजवर जाऊन बच्चूभाऊ कडू यांना भेटलेले आहेत आणि त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी आश्वासन दिलं आहे. तसंच लिखितमध्ये त्यांचं जे पत्र आहे, महसूल मंत्री जे चंद्रशेखर बावनकुळे आहेत यांचं लिखित पत्रसुद्धा बच्चूभाऊ कडू यांना देण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं आहे की आम्ही जे अनुदान वाढ आहे हे करणार आहोत. त्याचबरोबर जे शेतकरी जे कर्जमाफी आहेत त्याबद्दलसुद्धा एक समिती गठीत करून त्यावर आता लवकरच आम्ही निर्णय घेणार आहोत. तर बघा, अनुदान वाढ हे आपला मुख्य जो मुद्दा आहे हा आहे अनुदान वाढीचा. बघा, जे की दिव्यांग, आता काही जणांना असे प्रश्न पडलेले आहेत की अनुदान वाढ ही फक्त दिव्यांगाचीच होणार आहे की विधवा महिलांचीच होणार आहे का, की बाकी दिव्यांग ज्यामध्ये की श्रावणबाळ योजना आहे, वृद्धापकाळ योजना आहेत, niradhar yojana आहेत, यांचीसुद्धा होणार आहेत. तर यामध्ये मी स्पष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की बघा, niradhar yojana जी आहे हा सर्व घटक मिळून 5 घटकांचा मिळून एक संच बनलेला आहे. म्हणजेच की niradhar yojana, संजय गांधी निराधार योजना त्याला नाव दिलेलं आहे. त्यामध्ये की बघा, निराधार योजनेमधील लाभार्थी आले, त्याचबरोबर वृद्धापकाळ योजनेमधील लाभार्थी आले, त्याचबरोबर divyang योजनेमधील जे लाभार्थी आहेत ते आले, त्याचबरोबर विधवा पेन्शन यांचे जे लाभार्थी आहेत ते आले, त्यामध्ये घटस्फोटित स्त्रिया यासुद्धा आल्या आहेत आणि श्रावणबाळ जे आहेत ते सुद्धा आलेले आहेत आणि बाकी जे काय सर्व निराधार आहेत ज्यांना की क्षयरोग किंवा मग इतर रोग असतात आणि त्या रोगाने ते ग्रसित असतात, म्हणजे एकूण काय की ज्यांना निराधार नाही आहे हे सर्वच त्या ठिकाणी त्यामध्ये आलेले आहेत. तर आता ह्या सर्वांचं मिळून एकच या योजनेला नाव दिलेलं आहे की संजय गांधी निराधार योजना. यामध्ये सर्वच निराधार आलेले आहे, हे गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि आता दिव्यांग किंवा मग जे की विधवा महिला आहेत यांनाच वेतनवाढ होणार नाही आहे, तर यामध्ये सर्वांनाच वेतनवाढ होणार आहे जे काही या निराधार योजनेमध्ये येत असतात. तर बघा, आता याचं मी तुम्हाला आणखीन थोडं खुलून सांगतो की संजय गांधी निराधार योजनेचे जे पैसे तुम्हाला येतात, जे अनुदान तुम्हाला येते 1500 रुपये महिन्याला, तर हे अनुदानसुद्धा तुम्हाला एकाच शासन निर्णयामध्ये येते आणि त्या एकाच शासन निर्णयामध्ये सांगण्यात येतं की संजय गांधी निराधार योजना, त्याचबरोबर इंदिरा गांधी विधवा पेन्शन योजना, श्रावणबाळ योजना, त्याचबरोबर वृद्धापकाळ योजना, divyang yojana यांचे सर्वांचे जे निधी आहे तो एकाच ठिकाणी आलेला आहे आणि मंजूर करण्यात आलेला आहे आणि तो तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. तर अशा प्रकारचा शासन निर्णय नेहमी ज्या ज्या वेळेस तुमचे जे अनुदान आहे तुमच्या खात्यामध्ये येते त्याच्या अगोदर काही दिवसा अगोदर हा शासन निर्णय अशा प्रकारे येत असतो. म्हणजे एकूण काय तर हे जो लाभ आहे हा एका कुणा एकाला नाही, किंवा जसं की दिव्यांग बांधव आहेत, त्याचबरोबर विधवा महिला आहेत, घटस्फोटित महिला आहेत, यांनाच नाही तर सर्व जे निराधार आहेत त्यांनासुद्धा मिळणार आहे. हे गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आता यामध्ये आणखीन एक प्रश्न आहे की ठीक सर की दिव्यांगांना 4000 मिळणार आहे, विधवा महिलांना 4000 मिळणार आहे, मग जे श्रावणबाळ योजनेतील आहे यांना का 2000च मिळतील का, 3000च मिळतील का, 2100च मिळतील का, किंवा मग आणखीन जास्त मिळतील? तर असं काही नाही आहे, सर्वांना सेमच 4000 रुपये मिळणार आहेत. कारण की सरकारनं तसा हो दिला आहे म्हणून आपण हे सांगत आहे की 4000 मिळत आहे, परंतु नेमकं काय होणार आहे पुढे याबद्दल काहीही सांगता येणार नाही, हे अनिश्चित आहे. आणि हे आपण कशावरून सांगत आहे 4000च मिळणार, कारण की आपलं जे बावनकुळे सर आहेत यांनी लिखितमध्ये पत्र दिलेलं आहे आणि अन्नत्यागी आंदोलन ज्यावेळेस झालं होतं त्यावेळेस बच्चूभाऊ कडू यांनी सांगितलेलं होतं की आम्हाला 4000च्या खाली अनुदान वाढ चालणार नाही. त्यानंतर तुम्ही जर 4000च्या खाली अनुदान वाढ केली तर आम्हाला पुन्हा अन्नत्याग आंदोलन किंवा विविध प्रकारचे दुसरे प्रकारचे आंदोलनसुद्धा करावे लागणार आहेत. म्हणजे त्यांनी स्पष्ट त्यांना इशारा दिला होता की आम्हाला 7-8 दिवस तुम्ही उपाशी ठेवलेला आहे, परंतु आता याच्यानंतर आम्हाला उपवास करायला लावू नका. म्हणजे स्पष्ट इशारा त्यांचा असा होता बावनकुळे सरांना की आम्हाला आता पुन्हा आंदोलन करून देऊ नका, तुम्ही आमची जी मागणी आहे ते पूर्ण करा, आम्हाला 4000 रुपये मिनिमम, तशी तर 6000 रुपये मागणी होती, परंतु 6000 न देता ठीक आहे आम्हाला 4000 रुपयापर्यंत तुम्ही अनुदान वाढ द्या, मानधन वाढ द्या, पेन्शन वाढ द्या. तर बघा अशातच त्यांना आता आश्वासन दिलं आहे की आम्ही ठीक आहे, तुमची जी मागणी आहे ती आम्ही पूर्ण करू, म्हणजेच की अनुदान वाढ करणार आहोत, परंतु 4000 निश्चित आहेच, कारण की त्याखाली बच्चूभाऊ कडूसुद्धा मानणार नाही आहेत. त्याखाली जर सरकारनं अनुदान वाढ केली तर बच्चूभाऊ कडू सीधे आपलं आंदोलन करणार आहेत, हे मात्र नक्की आहे. परंतु सरकारला सुद्धा आता याकडे लक्ष त्यांचं लागून आहे आणि त्यांना वाटत आहे की आता पुन्हा आंदोलन न व्हावं तर 4000 रुपये मिनिमम आता त्यांची समिती गठीत होईल आणि त्यानंतरच यावर निर्णय घेणार आहेत. बघा 30 जूनला जे बजेट सेशन होणार आहे महाराष्ट्र राज्यामध्ये, पुरवणी बजेट ज्याला म्हणतो आपण, त्यामध्ये या मागणीबद्दल विचार मांडण्यात येतील किंवा मग त्यामध्ये जो प्रस्ताव असते तो मांडण्यात येणार आणि त्यामध्ये सहमत होऊन जो निकाल येणार आहे त्याला पुढच्या महिन्यामध्ये पारित करण्यात येणार आहे, म्हणजे लागू करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे याला 2 ते 3 महिन्यांचा कालावधी लागू शकतो. तर आणखीनही काही किचकटपणा त्यामध्ये असेल तर पुन्हा थोडासा यामध्ये विलंब होऊ शकतो. म्हणजे आपण असं धरू नका की आज त्यांनी लागू केलं आहे आणि उद्याच आपल्याला असे हे जे अनुदान वाढ आहे ते मिळणार नाही. हा शासन निर्णय जर आला, शासनाकडून जर शासन निर्णय आला की आम्ही जे दिव्यांग बांधव आहेत किंवा जे संजय गांधी निराधार योजनेमधील जेवढे काही लाभार्थी आहेत त्यांना आम्ही अनुदान वाढ केलेली आहे, तर शासन निर्णय आल्यावर मग ते पक्कं होणार आणि पक्कं झाल्यावर मग तुम्हाला पुढील महिन्यापासून जे अनुदान वाढ आहे ते मिळणार आहे. म्हणजे मग तुम्हाला 1500 रुपये न मिळता डायरेक्ट 4000 रुपये प्रति महिन्याला मिळणार आहेत. तर अशी ही प्रोसेस आहे आणि त्यानुसारच आता हे सर्व काही मिळणार आहे. परंतु आता एक गोष्ट विविध व्हिडिओजमध्ये आणि त्याचबरोबर यूट्यूब चॅनल्सवर आणि इतर ठिकाणीसुद्धा सोशल मीडियावर एक गोष्ट मात्र नक्की चाललेली आहे की आता तुम्हाला जर अनुदान वाढ म्हणजेच की ही जे 4000 रुपयांचं अनुदान वाढ होणार आहे भविष्यामध्ये 2-4 महिन्यानंतर, ते जर पाहिजे असेल तर तुम्हाला हे एक कागदपत्र किंवा मग हे एक तुम्हाला सर्टिफिकेट काढून ठेवावं लागणार आहे. म्हणजे आता तुम्हाला असं सांगण्यात येत आहे, बघा त्याबद्दल मी सांगतो कोणतं सर्टिफिकेट म्हणत आहे ते सांगत आहेत की डोमिसियल सर्टिफिकेट म्हणजेच की अधिवासी प्रमाणपत्र. तर आता हे जे डोमिसियल सर्टिफिकेट आहे हे त्याला लागणार आहे अनुदान वाढ तुम्हाला जर घ्यायची असेल तर हे आधीच काढून ठेवा. तर आता हे बघा, डोमिसियल सर्टिफिकेट सरकारनं अजून असं काही सांगितलं नाही की तुम्हाला हे सर्टिफिकेट लागणार आहे त्यासाठी. तर अजूनही सरकारनं असं काही सांगितलं नाही, त्याबद्दलचं काही शासन निर्णय आलेला नाही किंवा परिपत्रक आलेलं नाही आहे. परंतु आता हे कुठून यांच्याकडे ही माहिती येत आहे किंवा कशा प्रकारची ही माहिती आहे, हे खरी आहे की खोटी आहे हे आता आपल्याला पुढे कळणारच आहे. परंतु सरकारनं अजूनही अशा प्रकारचं डोमिसियल सर्टिफिकेट बनवून ठेवा अशा प्रकारचं काहीही म्हटलेलं नाही आहे. कारण की आता हे एक प्रकारचं जे लाभार्थी आहेत त्यांना त्रास देण्यास होय. बघा, सरकारनं अशा प्रकारची घोषणा अजूनही केलेली नाही की तुम्हाला डोमिसियल सर्टिफिकेट हे लागणारच म्हणून. परंतु जर असे काही त्यांनी निर्णय दिला असेल, दिला समजा काही महिन्यानंतर किंवा काही दिवसानंतर तुम्हाला डोमिसियल सर्टिफिकेट बनवावंच लागणार आहे, तर खूप साऱ्या महाराष्ट्रातील सर्व जे लाभार्थी आहेत निराधार योजनेचे त्यांना खूप मोठा त्रास या ठिकाणी होणार आहे. कारण की त्यांना पंचायत समितीमध्ये जाऊन हे डोमिसियल सर्टिफिकेट पुन्हा म्हणजेच की काढावं लागणार आहे. आता बघा किती सर्टिफिकेट्स आता त्याला या योजनेसाठी द्यावे लागत आहे. कागदपत्रांची जुळवाजुळव करणं, इथून कुणाजवळ कोणतं कागद नसतो, कुणाजवळ कोणतं सर्टिफिकेट नसते, त्यामुळे त्यांना होणारा तो त्रास आहे आता हे खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. आता ते बांधव मला माहीत आहे की तहसील कार्यालयावर जातील, इतर इकडे तिकडे जातील आणि त्यामध्ये त्यांचा खर्च होणार जाण्या येण्याचा आणि त्यांना ते परेशानी होणार ते वेगळी, पाणी पावसाचे दिवस आहेत, त्याचबरोबर तिथं पैसे मोजावे लागतील ते कारकून किंवा मग इतर जे तिथं वाइंडर वगैरे असतात ते अर्ज भरण्याचे किंवा इतर, म्हणजे असं पकडा की काही ना काही खर्च तर त्याला येतोच, तसं फुकट तर ते सर्टिफिकेट मिळतच नाही. तुम्हाला जाण्या येण्याचा जो खर्च होतो तो होणार आहे, त्यामुळे तुमचा जो किमती जो वेळ आहे तो वाया जातो. त्याचबरोबर तिथं जे वाइंडर्स वगैरे असतात ते अर्ज लिहून देतात आणि त्यांचे सुद्धा 40-50 रुपये जे काय ते घेत असतील ते, आणि इतर लवकर काम करून द्या, म्हणजे तुम्हाला माहीत असेल सरकारी काम कसं असते ते. तर आता हे डोमिसाईल सर्टिफिकेट काढण्यासाठी हा एवढा मोठा त्रास आमच्या बांधवांना होणार आहे. तर अशातच आता सरकारनं अजूनही याबद्दल सांगितले नाही आहे की तुम्ही डोमिसाईल सर्टिफिकेट काढूनच ठेवा. तसाच काही निर्णय त्यांचा आला, जर परिपत्रक असं आलं तर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून कळवणार आहे. तर असो, तुम्हाला जर काढून घ्यायचं असेल भविष्यात जर धावपळ न होता तर तुम्ही काढू शकता, परंतु सरकारनं अजूनही असं काही सांगितलेलं नाही आहे. तर आता बघा, मानधनवाढ तर होणारच आहे, कारण की बघा बच्चूभाऊ कडूंनी सरकारला सांगितलेलं स्पष्ट की आम्हाला 4000च्या खाली मानधनवाढ चालणार नाही, अनुदानवाढ चालणार नाही, आम्हाला पूर्णचे पूर्ण 4000 रुपये अनुदान वाढ पाहिजे आणि त्यानंतरच आता आम्ही हे आंदोलन हे मागं घेतलं आहे. आता जर तुम्ही यामध्ये कमी जर अनुदान देसाल आम्हाला तर आम्हाला पुन्हा आंदोलन करावं लागणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर आपल्याला 4000 तर मिळतील हे नक्की झालेलं आहे, कारण की बावनकुळे सर यांचं जे पत्र आहे ते सुद्धा आलेलं आहे आणि काही व्हिडिओमध्ये माझ्या मी तुम्हाला ते दाखवलेलं सुद्धा आहे. तर आता हे डोमिसाईल सर्टिफिकेट्स जे आहे त्याबद्दल सरकारनं अजूनही काहीही सांगितलेलं नाही आहे. जसं काही सांगण्यात येईल किंवा मग आपल्याला माहीत होईल, आपल्या सूत्रांकडून आपल्याला माहीत होईल, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमाने कळवण्यात येणार. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करा. व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.